नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज 14 ऑगस्ट बुधवार संध्याकाळच्या 6:30 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटविषयीची आता आपण अधिक माहिती जाणून घेऊया. दर्शको, आज दिवसभर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणात उन्हाचा तडाखा जाणवला. त्याचबरोबर पाठीमागील 4 दिवसापासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरातही पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. याच कारणामुळे आज सकाळी उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये असणाऱ्या 15,000 क्युसेकच्या पाण्याच्या विसर्गामध्ये घट होऊन सकाळी 9 वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 10,750 क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होत आहे. त्याचबरोबर हळूहळू दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक ही घटत असून आज संध्याकाळी आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार 7,735 क्युसेक पाण्याची आवक ही दौंड येथून उजनी धरणामध्ये होत आहे. दर्शको, या हळूहळू होत जाणाऱ्या आवकमुळे तसेच हळूहळू कमी झालेल्या पावसामुळेही उजनी धरणातील एकूण पाणीसाठ्यामध्ये येणारं पाणीही अतिशय कमी झालेलं असून आज संध्याकाळी 6:30 वाजता उजनी धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा 119.98 TMC एवढा झालेला होता. त्यापैकी 56.33 TMC हा उपयुक्त पाणीसाठा आहे. याचमुळे उजनी धरणाची पाण्याची पातळी ही आज संध्याकाळी 6:30 वाजता 105.14% एवढी झालेली होती. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सातत्याने पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत आहे. त्यामध्ये कधी वाढ तर त्यामध्ये कधी घटही होत आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून सीना माढ्याच्या डाव्या काल्यामध्ये 280 क्युसेकचा विसर्ग होत आहे, तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेकचा विसर्ग होत आहे. उजनी धरणामधून बोगद्यामध्ये 900 क्युसेकचा विसर्ग होत असून मुख्य कॅनलमध्ये जो काही विसर्ग होत आहे तो 2200 क्युसेकचा विसर्ग होत आहे. त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठीही उजनी धरणामधून 1600 क्युसेकचा विसर्ग होत असून संध्याकाळी 6:30च्या अपडेटनुसार उजनी धरणामधून एकूण 12,350 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा खालच्या पात्रामध्ये होत आहे. दर्शको, पावसाच्या कमी झालेल्या प्रमाणामुळे त्याचबरोबर वाढत असलेल्या उन्हामुळेही हळूहळू उजनी धरणामधून पाण्याचा विसर्ग कमी होण्याची शक्यता असून येणारी आवक ही हळूहळू घटत चाललेली आहे. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.